करून बघूया. म्हणजे आम्ही कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरी आवाड असतं, पंचमी असते आणि त्यावेळी एक वेगळी भाजी.
चिन्मयी, मम्मा कुठे आहे? कुठे आहे मम्मा? Mamma, mamma.
तर आजचा गणपतीचा दुसरा दिवस तुम्ही बघितला असेल. गणपतीची पूजा झाली, गणपती देवाचं पूजन केलं आणि त्याचबरोबर आरती देखील झाली. सो आजचा आमचा गणपतीचा दिवस खूप छान गेला. तो आमचा गणपतीचा दिवस तुम्हाला कसा वाटला? आ? हे असे अडवतात मला व्हिडिओ बनवताना. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉग. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.
भोपळा, सगळ्या गोष्टी लावलेल्या आहेत आणि पाऊस पडतोय, त्याच्यामुळे सगळीकडे तुम्हाला पाऊस पाऊस दिसेल.
गणपती, त्यामुळे त्या गणपतीची गाणी तुम्हाला आवाज येईल. दारची भाजी, याला काही लोक तांदळाची भाजी म्हणतात, याला काही लोक हिरवा माठ, पण हिरवा माठ नाही आहे हा, ही दारची भाजी इतकी छान लागते, कोकणातल्या लोकांना माहीतच असेल. आमच्या विंडोमध्ये कोण बसले? शिव आणि रुही. शिव, माझ्या व्हिडिओमध्ये काय बोलशील तू? बोल, बोल लवकर बोल की. मी बोल, मी शिव. मी तुझी कोण? मी तुझी कोण? आधी मी कोण सांग. मी शिव आहे, मी शिव आहे.
हे आहे आमच्या घरासमोरचं शेत, हे आहे आमचं अंगण आणि मी पडवीमध्ये बसून थोडंसं शूट केलं आहे. आता मी आमच्या घराचा फ्रंट व्ह्यूसुद्धा दाखवते, तिकडून मी चालत येऊन दाखवते तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला आमचं घर पण कोकणातलं कसं आहे हे सुद्धा दिसेल. तत्पूर्वी ही पूर्ण हिरवळ बघताय ना, एक कन्या सुचिता. आज तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहात मागच्या वर्षीचं आमचं गणपतीचं आगमन, गणपतीची पूजा, म्हणजे थोडक्यात कोकणचं रिकॅप. कारण आत्ताच 2 दिवसानंतर कोकणातले व्लॉग आपण पाहणारच आहोत. सो तत्पूर्वी आपण कोकणातल्या काही गोष्टी, गणपतीच्या काही आठवणी या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सो आणि सगळेजण श्रावणामध्ये खातातच, कारण उपवास असतो, आपण नॉनव्हेज खाऊ शकत नाही, त्यामुळे सगळ्यांच्या घरी अळूवडीची पानं असतातच. आणि ही आहे आमची भात शेती. त्याचबरोबर ऋषीपंचमीच्या दिवशी म्हणजे गणपतीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी असते आणि त्यावेळी एक वेगळी भाजी केली जाते जी स्त्रिया खातात. सो ती ही भाजी आहे.
रुही, आता खाल्लं ना आपण, आता झोपा.
हा, बनाना. आणि त्याच्यात स्टार पण आहे, तो पण एक दे स्टार.
हाय बघ.
नंदा, अगं चल आसोमला जायचं आहे, आसोमला येऊन मला बामणाकडे जायचं आहे. तर नंदा म्हणते, आता कशाला बामणाकडं, कुणाचं ग्रहण बघायचं आहे?
दोघी पण सेमच दिसत आहेत.
ते म्हटले, ग्रहण नाही बघायचं, माझ्या पोरीचा म्हटलं कचिन चोरला नाही ना, तर आता जाऊन ना भटजीला मी नाव फोडायला सांगते तिला बोल.
आवाज कशी घेते चिन्मयी? मम्मा कुठे आहे? कुठे आहे मम्मा? Mamma, mamma.
तर आजचा गणपतीचा दुसरा दिवस तुम्ही बघितला असेल. गणपतीची पूजा झाली, गणपती देवाचं पूजन केलं आणि त्याचबरोबर आरती देखील झाली. सो आजचा आमचा गणपतीचा दिवस खूप छान गेला. तो आमचा गणपतीचा दिवस तुम्हाला कसा वाटला? आ? हे असे अडवतात मला.